सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त गावात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. शिवनी येथील जिल्हा परिषदेतील शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना मनसे नेते दिलीप धोत्रे, मनसे प्रदेश सरचिटणीस तथा वॉटरमॅन डॉक्टर मनोज चव्हाण, जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, मल्लू पाटील, गोविंद बंदपट्टे, गजभर सर यांच्या हस्ते वह्या, स्कूलबॅग आणि इतर शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांबरोबर शाळा आणि विद्यार्थ्यांचे देखील मोठे नुकसान झाले होते. त्याची अंशतः भरपाई करण्यासाठी मनसेने केलेल्या या कामाबद्दल पूरग्रस्तांनी समाधान व्यक्त केले आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.